शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला सांगलीच्या तरुणाने थेट अमेरिकेत छत्रपती शिवाजी महाराजांचे पोस्टर झळकवत शिवजयंतीच्या शुभेच्छा दिलेत. शहरातल्या स्टेशन चौक येथील संयुक्त छत्रपती शासन मंडळाचे अभिषेक पवार याने अमेरिकेतील विविध ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे पोस्टर लावून शिवजयंती साजरी केली. त्याचबरोबर समस्त महाराष्ट्रातील जनतेला देखील शिवजयंतीच्या शुभेच्छा अभिषेक पवार यांनी दिलेत.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. आज 19 फेब्रुवारी मित्रांनो, शिवजयंतीच्या शिवमय अशा सर्वांना शुभेच्छा. आपली सांगली सगळ्यात चांगलीमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आपण जरी साता समुद्रापार अमेरिकेत राहत असेल तरी सुद्धा राजांचा आदर्श आपल्यासोबत नेहमीच आहे आणि मला असं वाटतं की सगळ्या महाराष्ट्राने तर सगळ्या आपल्या हिंदुस्थानाने तो आदर्श नेहमीच कायम ठेवला पाहिजे आणि राजांच्या विचारांवर नेहमीच प्रौढ असलं पाहिजे असं नक्कीच मला वाटतं. जरी गेले 8 वर्ष मी जरी अमेरिकेत राहत असेल तर प्रत्येक वर्षी मी प्रयत्न करतो की संयुक्त छत्रपती शासन मंडळाच्या मिरवणुकीत सहभागी व्हावं आणि तुम्हाला सर्वांना ॲक्च्युली 19 फेब्रुवारीच्या शुभेच्छा समोरासमोर द्याव्या, पण ते शक्य होत नाही, पॉसिबल होत नाही काय कारणास्तव. म्हणून मी तुम्हाला आज इथूनच अमेरिकेतून तुम्हाला सर्वांना 19 फेब्रुवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देत आहे.